मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीच्या वर्गीकरणामधील एक 10वा प्रकार बघणार आहोत, ज्याचे नाव बाल्यावस्था आणि किशोरावस्थेमध्ये सामान्यतः सुरुवात होणारी वर्तनात्मक आणि भावनात्मक विकृती होय. मित्रांनो, ही वर्तनात्मक आणि भावनात्मक विकृती बाल्यावस्थेत आणि किशोरावस्थेमध्ये निर्माण झालेली असते. लहान मुले आपल्या मुलातील वयांपेक्षा वातावरणातील अनेक घटक समजण्यामध्ये असमर्थता दर्शवितात किंवा वयानुसार वर्तन करण्यामध्ये त्यांच्यात बिघाड दिसून येत असतो. ही मुले आपल्या भावना व्यवस्थित पद्धतीने प्रकटही करू शकत नाही. यांच्यात दुःख, आनंद, द्वेष, राग यांच्याबाबत फारशी समज नसते वा परिस्थितीनुसार आवश्यक त्या प्रमाणात ते व्यक्त करू शकत नाही. ही मुले इतरांवर जास्त प्रमाणात अवलंबून राहत असतात. मित्रांनो, या मुलांप्रती इतर व्यक्ती नापसंती दर्शवित असतात. तसेच या मुलांमध्ये निराश आणि अयशस्वीता असलेली दिसते. या मुलांमध्ये परिस्थितीतील घटकांबाबत असमायोजन होत असलेले दिसून येते. मित्रांनो, अशा प्रकारे वरील 10 प्रकारच्या मानसिक विकृती व्यक्तीमध्ये निर्माण होत असतात. मित्रांनो, ही माहिती होती बाल्यावस्थेमधील वर्तनात्मक आणि भावनात्मक विकृती याविषयी. ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.